नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
वेफर्स कुरकुरे हे लहानग्यांना आणि मोठ्यांना सर्वांना आवडत असतात. मात्र छोटा पॅकेट बडा धमाका असं म्हटलं जातं. बडा पॅकेट छोटा धमाका असं म्हणायला हवंय, कारण पाच रुपयाच्या राईसच्या पॅकेटमध्ये फक्त दोनच वेफर्स मिळालेच, त्यामुळे युजर चांगलाच भडकलेला दिसतोय. आपण पाच रुपये खर्च करतो आणि फक्त दोनच वेफर्स घेतो असं त्याला वाटतंय. त्यामुळे त्यामध्ये जी पॅकबंद हवा आहे त्यामुळे तो पुडा खूप मोठा दिसतो, मात्र त्या पुड्यामध्ये अगदी एक किंवा दोनच वेफर्स असतात. त्यामुळे हा जो ग्राहक आहे तो चांगला संतापला. तुमच्यासोबत देखील कधीतरी असं घडलेलं असू शकतं, हे तुम्हाला हा व्हिडिओ बघून नक्कीच आठवेल. आणि अशा पद्धतीच्या किरकोळ फसवणुकीला देखील बळी पडू नका आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा.
आप देख सकते हैं, बस दो ही चिप्स है और ये पाँच रुपए का है।